वीकेंडच्या दिवशी माथेरान घाटात वाहनांची कोंडी पाहायला मिळाली. दोन किलोमीटर वाहनांची रांग लागली होती. दस्तुरी नाका येथील वाहन पार्किंग व्यवस्थेच्या नियोजनशून्य कारभारामुळे सकाळच्या सुमारास घाट रस्ता वाहनांच्या कोंडीत अडकला होता. दरम्यान पर्यटकांना वाहनातून खाली उतरून घाट पायी चढून जावं लागलं. दरम्यान माथेरान दस्तुरी येथील वाहन पार्किंगचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. माथेरानमध्ये मान्सून हंगाम सुरू झाला असून येथे थंड हवेचा आनंद घेण्यासाठी आणि वॉटरफॉल पाहण्यासाठी पर्यटकांची वीकेंडला गर्दी होताना दिसतीये. एकतीस मे शनिवार आणि एक जून रविवार असल्यानं या दिवशी पर्यटकांचा लोंढा माथेरानच्या दिशेनं वळला होता. शालेय विद्यार्थ्यांना देखील सुट्ट्या असल्यानं ही गर्दी अधिकच वाढली होती. माथेरान दस्तुरी नाका येथील वाहन पार्किंग सेवा नेहमीप्रमाणे प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे लवकरच फुल झाल्यानं येणाऱ्या पर्यटकांची वाहनं नेहमीप्रमाणे दस्तुरी वाहनतळ येथून ते गारबट जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजे साधारण अडीच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा घाटात दिसत होत्या. घाटात झालेली वाहनांची ही गर्दी दोन्ही दिशेनं जाणाऱ्या वाहनांना अडचण होऊन बसल्यानं काही काळ येथील वाहतूक एकाच जागी ठप्प होऊन बसली. त्यामुळे तासनतास पर्यटकांना आपल्या वाहनातच अडकून पडावं लागलं. काही पर्यटकांनी तर वाहनातून उतरून माथेरान गाठलं. पोलीस प्रशासन आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तसंच स्थानिक वाहन चालकांनी ही कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न केल्यानं वाहतूक कोंडी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास सुटली. काही वाहनं ही माथेरान घाटातील जुमापट्टी या परिसरात पार्किंगसाठी वळवण्यात आल्यानं तब्बल अडीच ते तीन तास या वाहन कोंडीचा सामना पर्यटकांना करावा लागला. माथेरान दस्तुरी नाका येथील वाहनतळाची जागा वाढवण्याचे प्रशासनाचे नियोजन होत नसल्यानंच या वाहतूक कोंडीचा सामना येणाऱ्या पर्यटकांना सहन करावा लागतो. त्यामुळे आता तरी माथेरान प्रशासन या वाहनतळाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.